नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे चार एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर, आवक आली बारा हजार आठ आठशे ब्या अठ्ठ्याण्णव क्विंटल, किमान दर आहे चार हजार एकशे दहा, कमाल दर आहे चार हजार सातशे सत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे माजलगाव बीड, आवक आलेली दोन हजार एकशे एकोणनव्वद क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार पाचशे वीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे एकावन्न रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चंद्रपूर, आवक आलेली एकोणचाळीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार एकशे सत्तर, कमाल दर आहे चार हजार तीनशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जिंतूर, आवक आलेली एकशे चोवीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार रुपये, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पंचवीस रुपये. जात आहे पिवळी सोयाबीन.